कुस्ती क्षेत्राकडे जुनी परंपरा म्हणून पाहिलं जातं, पण दोन संघटनांच्या वादात ती भरडली जाते. महाराष्ट्र शासनाने त्यात दखल देऊन हा वाद मिटवावा. राज्यामध्ये एक राज्य, एक खेळ, एक संघटना हे तत्त्व शासनाच्या वतीने अंमलात आलं पाहिजे. एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी. चार चार महाराष्ट्र केसरी बनवून या पदाची चेष्टा करणं बंद करा, अन्यथा मी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा गंभीर इशारा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना दिला. तसेच जे कोणी या स्पर्धेचं आयोजन करतील त्यांनी महाराष्ट्र केसरीला एक कोटींचं बक्षीस जाहीर करावं. त्यातून त्याचा खर्च चालेल आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाचाही खर्च चालेल. आज आम्ही हा औषध पाण्याविना निधन झालेले महाराष्ट्र केसरी पाहतोय. माझे गुरु महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे एका कंपनीत वॉचमन म्हणून काम करतात, तर अनेक जण शेतात कामाला जातात, अशी त्यांची उतार वयात अवस्था होते. आमदार रोहित पवार यांनी रा- महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवण्याचं जाहीर केलं, त्याला माझा विरोध आहे, कारण दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली नव्हती आणि आता जी झाली आहे ती दोन हजार चोवीसची मानून त्याचा विजेता पृथ्वीराज मोहोळ झाला आहे. हे सर्वांनी मान्य करावं आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसला दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी. दोन्ही संघटनांनी एकत्र येऊन त्याचं आयोजन करावं असं मत चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केलं. असे जर झालं नाही तर शासनाने यात दखल घेऊन हस्तक्षेप केला नाही तर मी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार आहे, असा गंभीर इशारा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिला आहे.
देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन ह्या दिशेने देश जात असताना महाराष्ट्रामध्ये म- कुस्ती क्षेत्र म्हटलं तर आपली खरोखर जुनी संस्कृती, जुनी परंपरा म्हणून कुस्ती क्षेत्राकडे बघितलं जातं. पण त्याच महाराष्ट्रामध्ये शासन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी होत असताना का लक्ष देत नाही? कारण आज दोन हजार चोवीसचे दोन महाराष्ट्र केसरी, एक महाराष्ट्र केसरी झालेला आहे. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची घोषणा झालेली आहे. ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी होणार, दोन हजार पंचवीसचे दोन महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यामध्ये होणार. म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरी पदाचा एवढ्या म्हणजे मानाचं पद असणाऱ्या ह्या पदाचा कुठंतरी महाराष्ट्रामध्ये खेळ लावला असं एक महाराष्ट्र केसरी म्हणून मला वाटतं आहे. म्हणून येणाऱ्या महाराष्ट्र केसरीवर शासनाने विचार करून खरं तर एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं मत आहे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळला सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आहे आणि दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये ज्या महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्या महाराष्ट्र केसरीवर सर्वांनी आपण चर्चा केली पाहिजे. ह्या दोन्ही संघटना एक होऊन एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कारण जी पन्नास साठ वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्र केसरीची, ही खरोखर या पदाची खरोखर कुठेतरी चेष्टा व्हायला लागल्या. एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं असं मत आहे. कारण ह्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी, डिसेंबर महिन्यात दोन महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरीची खरं पदाची खरोखर तुम्ही चेष्टा चेष्टा लावलेली आहे या संघटनेनं. खरोखर शासनाने ह्यामध्ये लक्ष घालून ह्या दोन्ही संघटनेचे एकमत होऊन एक महाराष्ट्र केसरी झाला तर ठीक, नाहीतर शासनाने शासनाने ह्यात दखल घेऊन शासनाची कमिटी नेमून ह्यातनं दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे, ही खरं माझी पहिली मागणी आहे. राज्यामध्ये एक राज्य एक खेळ एक संघटना हे अंमलात हे वाक्य अंमलात आलं पाहिजे शासनाच्या वतीनं. म्हणून खरोखर मी आज सर्व पत्रकारांच्या समोर उपस्थित आहे. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी हा पृथ्वीराज मोहोळ आहे हे सर्वांनी मान्य करून डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनावर आपण आज चर्चा केली पाहिजे. संघटना असेल, परिषद असेल, आणि ज्या पद्धतीनं मी दोन वर्षापाठीमागं सांगली शहरामध्ये पत्रकारांच्या समोर जी मागणी केलेली आहे की सांगलीला महाराष्ट्र केसरी स्पर्धा द्या, मी एक कोटी रुपयाचं बक्षीस सांगली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र केसरीला देतो. आज सांगलीला जरी स्पर्धाचं आय आयोजनाची संधी नाही दिली तर येणाऱ्या पंचवीसच्या डिसेंबरमध्ये जी महाराष्ट्र केसरी जो आयोजन करेल त्याने एक कोटी रुपये द्यायची तयारी ठेवायची आणि मग स्पर्धा घ्यायची, ही माझी मागणी आहे. कारण त्याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे माझी, होणारा महाराष्ट्र केसरी पंधरा वीस वर्ष आयुष्यातली खर्च करून तो पन्नास साठ लाख रुपये खर्च करून तिथंपर्यंत पोचलेला असतो. आणि खरोखर आज आपण जर विचार केला तर अनेक महाराष्ट्र केसरी असे आहेत. आज आमचे मी गुरुवर्य म्हणेन पैलवान गुलाब बर्डे नगरचे, एका कंपनीत वॉचमन म्हणून काम करतात. परवाच राष्ट्रकुलला ज्यांनी सुवर्णपदक आणलं, महाराष्ट्र केसरी अप्पालाल शेख असतील, इस्माईल शेख असतील, उतार वयात खरोखर औषध औषधोपचाराची सुद्धा त्यांची सोय न झाल्यामुळं त्यांचं दुःखद निधन झालं. चार पाच महाराष्ट्र केसरी असे आहेत की आज शेतात काम करतात ते. खरं तर त्यांची चुकी नाही असं माझं मत आहे, कारण पंधरा वीस वर्षे जी उमेदीचा काळ आहे तो पूर्ण तालमीसाठी, आपल्या तालमीचं, गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव करण्यासाठी तो मा पैलवान आमचा पंधरा वीस वर्ष तिथं खर्च करतो आणि जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरोखर महाराष्ट्र केसरी जगात उंचावून तो नाव करतो. त्या महाराष्ट्र केस केसरीची खरोखर उतारवयात जी अवस्था होती ती आज मी डोळ्यानं बघतोय. म्हणून माझी मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये जो आयोजन करणार आहे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं त्याने एक कोटी रुपयाचं बक्षीस दिलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात ते एक कोटी रुपये त्याच्या नावावर ठेवले तर महिन्याला एक ते दीड लाख रुपये त्या पैलवानाला मिळतील, त्याच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबाला ते पैसे मिळतील. ही ह्याच्या पाठीमागची माझी भावना आहे. आणि आपण आज दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरीचा विषय बंद करून दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरच्या महाराष्ट्र केसरीच्या बद्दल चर्चा करावी दोन्ही संघटनेनं, नाहीतर ह्याच्या विष ह्याच्यात लक्ष घालून शासनानं ह्यात गांभीर्यानं दखल घेऊन ह्याच्यावर तोडगा काढावा. येणाऱ्या चार दिवसामध्ये माझं सांगली कलेक्टर ऑफिसच्या पुढं एक दिवसीय लक्षणीय उप उपोषण होणार आहे. त्या उपोषणामध्ये माझे सर्व मागण्या पुन्हा एकदा मी शासनाकडं माग मा मागणी करणार आहे. आणि खरोखर माझ्या जर मागण्या मान्य जर नाही झाल्या तर त्या उपोषणानंतरचं माझं जे पाऊल असणार आहे ते आक्रमक आणि सर्व शासनाच्या शासनाला अडचणी निर्माण करणार असणार आहे. त्यामुळे शासनाने ह्याचा गांभीर्यानं विचार करून योग्य ते निर्णय निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा, ही माझी एक डबल महाराष्ट्र केसरी म्हणून मागणी आहे.